नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने 1,70,000 रुपये किमतीचा 7 किलो गांजा पकडून केली कारवाई. उमळवाड तालुका शिरोळ आणि मिरज ख्वाजा वस्ती येथील असे दोघांच्यावर कारवाई. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने उमळवाड तालुका शिरोळ येथे धडाकेबाज कारवाई करून सुमारे 7 किलो 300 ग्रॅम वजनाचा 1,80,000 रुपये किमतीचा गांजा अंमली पदार्थ जप्त केला आहे. दिलदार उर्फ दिलीप कांबळे राहणार उमळवाड आणि शमशुद्दीन बागवान राहणार ख्वाजावस्ती मिरज याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. तर शमशुद्दीन बागवान हा सध्या फरारी असून दिलीप कांबळे याला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई 28 जून रोजी करण्यात आली असून दिलीप कांबळे याचा आतेभाऊ अनिल सीताराम कांबळे याच्या मालकीच्या खोलीमध्ये साठा करून ठेवण्यात आलेल्या गांजावर ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये 1,80,000 रुपये किमतीचा गांजा आणि 10,000 रुपये किमतीचा एक मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सपुनी सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, सहाय्यक फौजदार खंडेराव कोळी, विजय गुरखे, police head constable Mahesh Gawali, Amit Sarje, Vinayak Chougale, police Naik Mahesh Khot, Shivanand Mathpati, police उपनिरीक्षक महादेव कुराडे, चालक सुशील पाटील यांनी ही कारवाई केली आहे.